डोंबिवलीतील दोन ज्येष्ठ नागरिकांना शेअर गुंतवणुकीत वाढीव नफ्याचे आमिष दाखवून 5 कोटीचा गंडा घातल्याची घटना ताजी असतानाच कल्याणमध्ये एका नोकरदाराला शेअर गुंतवणुकीत 800% नफ्याचे आमिष दाखवून तीन जणांनी ऑनलाईन गुंतवणूक माध्यमातून 71,38,490 रुपयांची फसवणूक केली आहे. सुनील रामचंद्र यादव असे फसवणूक झालेल्या नोकरदाराचे नाव आहे. ते कल्याण पश्चिमतील मुरबाड रस्त्यावरील सिंडिकेट भागात राहतात. एप्रिल 2025 ते जून या कालावधीत हा फसवणुकीचा प्रकार घडलाय. सुनील यादव यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी रिया अनुष्का डे आणि यशस्वी शर्मा या इसमांविरुद्ध कल्याणमधील महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सुनील यादव यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटलंय की काही मागील 3 महिन्याच्या काळात गुन्हा दाखल इसमांनी आपल्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधला. व्हॉट्सॲपद्वारे विविध प्रकारच्या सहा मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला शेअर गुंतवणुकीविषयी मार्गदर्शन केले. आपण शेअर गुंतवणुकीत गुंतवणूक केली तर आपल्याला कमी कालावधीत 800% नफा मिळवून देऊ असे आश्वासनही देण्यात आले. गुन्हा दाखल इसमांनी तक्रारदार यादव यांना शेअर गुंतवणूक विषयक एक उपाययोजना स्वतःच्या मोबाईलमध्ये स्थापित करण्यास सांगितले. या उपाययोजना माध्यमातून टप्प्याने तिन्ही इसमांनी तक्रारदाराकडून ठराविक रकमा आपल्या खात्यावर वळवून घेतल्या. अशा प्रकारे एकूण 71,38,000ची रक्कम तिन्ही जणांनी त्यांनी दिलेल्या विविध बँक खात्यावर जमा करून घेतली. या काळात आपण केलेल्या गुंतवणुकीवर वाढीव नफा जमा झालाय. तसेच तिन्ही जणांनी गुंतवणूकदाराला ऑनलाईन माध्यमातून बनावट पद्धतीने दाखविण्यास सुरुवात केली. काही रक्कम तक्रारदाराने काढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांना विविध कारणे देऊन रक्कम काढून देण्यात अडथळे आणण्यात आले. हा तगादा लावूनही तक्रारदाराला वाढीव नफ्याची रक्कम देण्यात गुंतवणूक सल्लागारांकडून टाळाटाळ केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. The police news bureau, Mumbai.